बघा, पितळ या संमिश्रामध्ये तांबे आणि जस्त यांचे प्रमाण तेरा सात आहे, तर एक पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाच्या भांड्यात जस्त किती ग्राम असेल सर? मित्रांनो, एक पितळाचं भांडं आहे, हे भांडं आहे पितळचं, त्याचं वजन आहे गणित म्हणते एक पॉईंट दोन किलोग्रॅम. लक्ष द्या, एक पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाचं हे पितळाचं भांडं आहे. लक्षात घ्या, पितळ हे तांब आणि जस्त या दोन धातूंपासून बनवतात. लक्षात राहण्यासाठी ताजं पितळ ही अल्पसांकेतिकीकरण पद्धत लक्षात ठेवा. पितळामध्ये हे दोन धातू असतात, तांबा आणि जस्त. आता हे जे भांडं आहे एक पॉईंट दोन किलोग्राम वजनाचं पितळाचं, याच्यामध्ये तांबं आणि जस्त यांचं प्रमाण मित्रांनो तेरा सात. या प्रश्नाला साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा करता येईल, परंतु आपण सूत्र आणि समीकरण स्वरूप उत्तरापर्यंत जाऊ. हे प्रमाण आहे. प्रत्यक्षात तांब किती जस्त किती काढण्यासाठी चलपद एक्स वापरा, लक्षात घ्या. आता हे एक पॉईंट दोन किलोग्रॅम याचं ग्रॅममध्ये रूपांतरण करा. एका किलोमध्ये मित्रांनो एक हजार ग्रॅम असतात. एक पॉईंट दोन किलोग्रॅममध्ये असलेले ग्रॅम किती? तर एक पॉईंट दोन गुणिला एक हजार. ओके, हा गुणाकार अर्थात बाराशे ग्रॅम. ओके, लक्षात घ्या. वाटल्यास हा गुणाकार करून पहा. ही गुणोत्तर इथं मांडा, तेरा एक्स अधिक सात एक्स समोर हे एक पॉईंट दोन किलोग्रॅम याचं ग्रॅममध्ये एकूण आलेलं उत्तर समोर मांडा, बाराशे ग्रॅम. ओके, ही बेरीज करा, वीस एक्स समोर बाराशे ग्रॅम, एक्सला एकटं करा, बाराशे सोबत आता हे वीस भागीला. ओके, शून्याला शून्य गायब आणि हा भाग गेला साठनं, एक्स बराबर साठ ही किंमत आली. लक्षात घ्या, प्रश्न विचारला भांड्यात जस्त किती ग्रॅम असेल, एक्सची आलेली किंमत या गुणोत्तरात टाकून उत्तरापर्यंत जा. तेरा एक्स हे गुणोत्तर तांब्याचं आणि सात एक्स हे गुणोत्तर जस्ताचं. इथं तेरा गुणिला साठ, तेरसक अठ्याहत्तर, सातशे ऐंशी ग्रॅम तांबं आहे आणि सात गुणिला साठ चारशे वीस ग्रॅम त्या भांड्यात जस्त आहे. या दोघांची वाटल्यास बेरीज करून पहा. सातशे ऐंशी अधिक चारशे वीस, शून्य आठ दोन दहाशे शून्य आठ चाला एक, पाच सात बाराशे ग्रॅम. ओके, प्रश्नामध्ये भांड्यात जस्त किती ग्रॅम? मित्रांनो जस्त चारशे वीस ग्रॅम हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.